नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज साधा आणि सोपं मी तुम्हाला काय बनवते ते दाखवते आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण साधा आणि सोपं काय बनवणार आहोत. तर आज आपण केळाचं शिकरण बनवणार आहोत. तर ही केळी आपण घेतलेली आहे. आता केळीचे दिवस आहे, ताजी ताजी केळी आहे. तर ही केळीचं शिकरण म्हटलं आज करून बघावं. तर आज केळी आपण आणली, तर मी आज शिकरण कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. तर ही केळी आपण घेतली आहे. त्याच्यानंतर शिकरणसाठी लागणारी केळी आपण घेतली. त्याच्यानंतर आपण ही बघा ही साखर घेतलेली आहे एक. त्याच्यानंतर आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. शिकरणासाठी साधं आणि सोपं, कोणी केसर बी घेतं वरून टाकायला. तर आता सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर दूध तापून घेणार आहोत, साखर बारीक करून घेणार आहोत आणि केळी सोलून आणि मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर शिकरण कसं बनवता हे मी तुम्हाला दाखवते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा Nandini Recipeला आणि पूर्ण व्हिडिओ बघण्याचं विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, आज आपण साधा आणि सोपं केळीचं शिकरण बनवणार आहोत. तर चला प्रथम आता ही केळं सोलून घेते आणि ही केळं दळून घेते, साखर आणि केळी एकत्र. तर हे बघा मैत्रिणींनो, छान अशी केळी आपण सोलून घेतली आहे. आता ही केळीमध्ये आपण ही साखर टाकणार आहोत. आता ही साखर आणि केळी आपण संगच दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये साखर आणि केळी ही संगच दळून घेणार. कारण साखर कमी का टाकली, कारण केळी गोड असते ना आणि साखर बी गोड, त्याच्यामुळे थोडं म्हणजे जास्त प्रमाणात गोड नको व्हायला, तर त्याच्यासाठी आपण थोडी टाकली. तर आता बघा केळीचं शिकरण कसं बनवायचं, तर ते दळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तोपर्यंत छान असं आपलं दूध बी हे तापून घेत आहे. दूध हे थंड झालं पाहिजे, तापवायचं आणि थंड करायचं पूर्ण. गरम दूध शिकरणामध्ये चालत नाही, कारण दूध फुटल्या जातं आणि शिकरण व्यवस्थित बनलं जात नाही. त्याच्यासाठी दूध तापून आणि एकदम थंड करायचं. कोणी याच्यावर केसर बी टाकतं, कोणी पण विलायची चुकून टाकायची नाही. विलायची जर चुकून टाकली शिकरणामध्ये तर केळाचं सर्व पाणी होतं, तर विलायची टाकायची नाही. साधं सोपं आता आपण शिकरण कसं बनवतात ते दाखवत आहे. असं शिकरण तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता हे दूध बाजूला ठेवते, तापून घेते आणि थंड करते. केळी हे बघा मैत्रिणी, छान अशी केळी आपण दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आणि हे बघा छान असं दूध आपण तापून घेतलेलं आहे. तर मग आता हे दूध आहे ना, तर ह्या दळेल केळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा असं आणि छान असं हलवून घ्यायचं, असं एकजीव हलवून घ्यायचं आहे. आणि परत मिक्सरमध्ये एक चक्कर मारायचं आहे त्याला. आणि केळीत लवकर दूध टाकलं ना थंड तर मग काळी नाही पडत, व्हाईट राहते. नाही तर मग केळी दळल्यानंतर काळी पडते. तर फटदिशी पटकन गार थंड दूध करून ते टाकायचं. तर आता ते शिकरण आपण परत एकदा मिक्सरमध्ये हे दळून घेणार. मैत्रिणींनो, मिक्सरमधून आपण दळून घेतलेलं असं खूप छान असं आपलं केळीचं शिकरण तयार झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने केळीचं शिकरण तयार करायचं, खाऊन बघायचं, चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. हे बघा असं छान दळून. तर हे शिकरण कशाबरोबर खातात? पोळीबरोबर खातात आणि पुरीबरोबर खातात. तर हे आज मी बघा सोमवारचं शिकरण बनवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, उपासाला सुद्धा असं केळीचं शिकरण चालतं. दूध आणि केळी आणि त्याच्यामध्ये साखर टाकल्याने साधा आणि सोपं आपण आज केळीचं शिकरण बनवलं आहे. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे आणि माझी रेसिपी पूर्ण बघत जा आणि चॅनलला लाईक करत जा. तर हे बघा, खायला इतकं टेस्टी आणि मस्त. त्याच्यावर ना वरतून कोणी केसर टाकतं तर केसर टाकतात. आता आपल्याकडे केसर नाही, आपण काय केसर टाकलं नाही. तर साधं सोपं असं तुम्ही करून बघा, खाऊन बघा, मग मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये का कसं लागलं शिकरण. इतकं छान असं शिकरण बनलं जातं आणि चवीला खूप छान लागतं. लहान मुलांना बी पौष्टिक असं असतं आणि केळी ही पौष्टिक असते आरोग्याला. तर त्याच्यासाठी लहान मुलं काय केळी कोणी नाही खाल्ली तसं शिकरण करून चमच्याने पाजायचं लहान लहान मुलांना. तर बघा हे शिकरण मी कसं बनवलं आहे, साधं आणि सोपं. या पद्धतीने बनवा, खाऊन बघा. पौष्टिक केळीचं छान असं शिकरण. आता आपल्याकडे केसर नाही, नाही तर आपण केसर टाकलं असतं तर खूपच छान दिसलं असतं आणि खायला बी खूप छान लागलं असतं. पण आपलं साधं गरीब पद्धतीने पण खाऊन बघा असं करून. तर चला मैत्रिणींनो, दुसरी रेसिपी मी लवकरात बघून घेऊन येत आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. या मग केळीचं शिकरण खायला मैत्रिणींनो, चला.